मित्रांनो, कोणतीही प्रॉपर्टी ज्यावेळेस तुम्ही खरेदी करत असतात तर असा व्यवहार हा दहा बारा हजाराचा नसून तो लाखोंचा असतो आणि असा व्यवहार तुम्ही लाखोंचा करत असताना जर तुम्ही टायटल क्लिअर करण्यासाठी थोडेफार पैसे खर्च केले नाहीत तर तुम्ही भविष्यामध्ये खूप मोठ्या अडचणीत अटकू शकता. त्यामुळे टायटल क्लिअर करणे म्हणजेच काय, तर यामध्ये त्या प्रॉपर्टी संदर्भात मागील तीस वर्षाचा सर्च अँड टायटल घेणं खूप महत्त्वाचं आहे. त्याचप्रमाणे जी प्रॉपर्टी तुम्ही विकत घेत आहात त्या प्रॉपर्टी संदर्भात स्थानिक न्यूजपेपर जे असतील त्याच्यामध्ये तशी जाहीर सूचना देणं देखील गरजेचं आहे, जेणेकरून जर समजा त्या प्रॉपर्टीमध्ये कोणाच्या हरकती असतील तर तुम्हाला ती प्रॉपर्टी विकत घेण्याच्या आधीच कळून जाईल, म्हणजेच तुम्ही त्या प्रॉपर्टीमध्ये अटकण्यापूर्वीच सावधान होऊ शकत असतात. तसेच अनेकदा प्रॉपर्टी he power of attorney म्हणजेच कुलमुखत्यार पत्राद्वारे विकली जात असते, त्यामुळे असं कुलमुखत्यार होल्डर जो आहे त्याला ते अधिकार आहेत.